Nagpur जिल्ह्यातील Kamptee शहरातील भाजी मंडी मार्गावर एक धक्कादायक घटना घडली आहे, जिथे मदिना मस्जिदासमोर अंडरग्राऊंड विद्युत वाहिनीच्या तांत्रिक बिघाडातून जमिनीमध्ये वाहत असलेल्या करंटमुळे एका गायीच्या वासरूचा मृत्यू झाला. या भूतलाखालची इलेक्ट्रिक लाईनमधील तंत्र सुसज्जित झालेल्या बिघाडामुळे पावसाळी हंगामात जमिनीवर विद्युत करंट येऊ लागला. या करंटच्या संपर्कात येऊन गायीच्या वासराला करंट लागून त्याचा मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना शीतलामाता मंदिर भागातील भाजी मंडी रोडवरील मदिना मस्जिदच्या समोर घडली आहे. परिसरातील नागरिकांनुसार विद्युत वितरण कार्यालयाच्या हलगर्जीपणा आणि अनेकदा विभागाला तक्रारी देत असतानाही दुरुस्तीची योग्य ती कामे न केल्याने हा प्रकार घडला आहे. पावसाळ्याच्या काळात जमिनीतील करंट वाढल्याने हा धोका अधिक भयानक बनला होता, ज्यामुळे माणूस किंवा प्राणी विद्युत शॉकच्या जाळ्यात पडण्याची भीती वाढली होती. घटनेपूर्वी नमाज वाचनानंतर काही लोक मस्जिदच्या परिसरातून बाहेर पडले होते, ज्यामुळे सुदैवाने मानवी जीवितहानी टळली. मात्र या विद्युत वाहिनीच्या संपर्कात जर एखादा अल्पवयीन मुलगा किंवा व्यक्ती आला असता तर मोठी मानवी आपत्ती घडली असती. अशा प्रकारे ही घटना मानवी जीवितहानी होण्यापासून टळली, परंतु गायीच्या वासरूने आपले प्राण गमावले. या प्रकारामुळे Kamptee भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून संबंधित विभागाने तात्काळ अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक लाईन्सची दुरुस्ती आणि सुरक्षिततेची खबरदारी घेण्याचे आवश्यक झाले आहे.
अरे जो अंडरग्राउंड फिटिंग है ना इलेक्ट्रिक की, वो वायर अंदर से बर्स्ट हो गया वो, और जब भी पानी आता है इसमें करंट आता। हमने कई बार कंप्लेंट की, वो लोग आके चेक करें फिर करेंगे, बोले करेंगे। और आज क्या हुआ, फिर पानी आ रहा था, करंट आया, वो उसको कर, उसको मार दिया करंट उसने, गोरे को, गाय का बच्चा है वो, स्पॉट पे खत्म हो गया वो तो। बहुत बड़ा हो सकता था वो तो ना, उसके पहले नमाजी लोग गए ना यहाँ से, कम से कम सौ नमाजी गए यहाँ से, बहुत बड़ा हादसा हो सकता था वो तो।
बच्चे अच्छे आना जाना करते हैं यहाँ से।
बच्चे अलग आते हैं मदरसे पढ़ने के लिए उनके, तो अल्लाह ने बचाया सबको, बड़े हादसे से बच गई समझो, ये बला उस पर चले गई गोरे के ऊपर। कंप्लेंट किए थे ना साहब को वहाँ पर फोन के ऊपर।
ये बचाने का इनको भी।